बळीराजाला जगाचा पोशिंदा मानलं जातं. शेतकऱ्यानं जर अन्नधान्य पिकवलंच नाही तर आपण काय खाऊ? का कुठल्या एखाद्या फॅक्टरीमध्ये जाऊन आपण गेलो, हे मला 2 किलो ज्वारी बनवून दे, येईल का देता बनवून? एक 2 लिटर पाणी बनवून दे मला, मिळेल का कुठल्या फॅक्टरीमध्ये पाणी बनवून? मुळीच मिळणार ना, ज्वारी बनवून मिळणार नाही, पाणी मिळणार नाही. कारण हे आपल्याला जीवनावश्यक जे आहे ते आपला निसर्ग आपल्याला देतो. हा निसर्ग आपला खरा खुरा देव आहे. या निसर्गाच्या मध्ये हा शेतकरी आपलं धान्य पिकवतो. आज शेतकऱ्याची अवस्था काय? एक उदाहरण तुम्हाला सांगतो. कारखान्यामध्ये एखाद्यानं एखादी मोटर गाडी निर्माण केली तर ती मोटर गाडी केवढ्याला विकायची हे त्या कारखान्याच्या मालकाला अधिकार आहे. इंडस्ट्रीमध्ये एखादी वस्तू आली की ती वस्तू केवढ्याला विकायची हे त्या मालकाला अधिकार आहे. मला सांगा, आज शेतकऱ्यानं जे धान्य पिकवतो ते कुठल्या दराने विकायचं शेतकऱ्याला अधिकार आहे का हो? या जगाच्या पोशिंद्याची ही अवस्था आहे. शेतकरी राजाला आत्महत्या कराव्या लागत आहे. हा जगाचा पोशिंदा. त्यानं निर्माण केलेल्या धान्याचा दर त्याला ठरवता येत नाही. हा शेतकरी राजाची अवस्था किती बिकट आहे. माझा बाप शेतकरी उभ्या.